जय महाराष्ट्र मित्रांनो, एकनाथ शिंदे तात्काळ दिल्लीला रवाना. मित्रांनो, तात्काळ महत्त्वाची बैठक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या निकालासंबंधी पक्ष आणि चिन्ह आणि निकाल यासंबंधीची सर्वात मोठी अपडेट. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा दिलासा तर शिंदे गटाला मोठा धक्का. मित्रांनो, नेमकं काय घडलंय दिल्लीत बघूया सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणाला या बातमीने दिली मोठी कलाटणी. देशाच्या राजकारणाकडे देशाचं सर्व लक्ष लागले त्या उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे आणि चिन्हाकडे. अखेर दोन ते तीन वर्षानंतर सुनावणी पार. मित्रांनो, नेमकं घडलंय काय पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये. एकनाथ शिंदे शिंदे तात्काळ दिल्लीला आणि ठाकरे देखील सध्या गटात खूप मोठी हालचाल. सविस्तर पुढच्या दोन मिनिटांमध्ये. मित्रांनो, सर्वांना माहीत आहे आपणाला की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल किती महत्त्वाचा आहे. एकनाथ शिंदेसाठी तर खूप महत्त्वाचा आहेच, परंतु इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा साठी निकाल हा अतिशय त्याहूनही महत्त्वाचा आहे. कारण की ठाकरेंची शिवसेना हे तत्व, हे ब्रीदवाक्य गेली पन्नास ते पंचावन्न वर्षे महाराष्ट्रात सध्या चालू आहे. शिवसेना कुणाची तर उद्धव ठाकरेंची, अशा प्रकारचं ब्रीदवाक्य महाराष्ट्राने गेली पंचावन्न वर्षे अनुभवलंय आणि त्यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मित्रांनो हा निकाल खूप महत्त्वाचा आहे. आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला निकाल हा का महत्त्वाचा आहे? कारण की हा निकाल त्यांच्यासाठी एवढ्याचसाठी महत्त्वाचा आहे, जर पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंच्या हातात गेलं असेल तर मात्र आमदारांना, खासदारांना आणि नेत्यांना थोपवणं अतिशय अवघड आणि प्रचंड संतापाचं होऊन जाईल. मित्रांनो, म्हणजे नेमकं काय, दिल्लीमध्ये नेमकी सूत्र का हलली, एकनाथ शिंदे तात्काळ दिल्लीला का रवाना झाले याचाही आपण घेतोय आढावा. मित्रांनो, संजय राऊत यांनी अतिशय मोठी टीका केली आहे. शिवसेना नेते आणि शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते असणारे संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्यावरती जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की एकनाथ शिंदे अमित शहांना त्यांच्या पक्षप्रमुखांना भेटायला गेलेत. शिंदे गटाचे पक्षप्रमुख हे अमित शहा आहेत, तेव्हा ते त्यांची भेट घेण्यासाठी गेले असतील असा राजकीय टोला संजय राऊत यांनी मारला. त्यानंतर राऊत इथपर्यंतच थांबले नाही तर संजय राऊतांनी म्हटलं आहे की अमित शहांच्या गुरुपौर्णिमेचं दर्शन घेण्यासाठी ते गेले आहेत. इकडे शिवसेना प्रमुखांना आपण गुरु मानतोय आणि इकडे एकनाथ शिंदे हे अमित शहांना गुरु मानतात, तेव्हा ते तिकडे त्यांचं दर्शन गुरुपौर्णिमेसाठी घ्यायला गेले असतील असंही सध्या संजय राऊत यांनी जोरदार टीका करत शिंदे गटाला जोरदार टीका टिप्पणी केली. यावरती मित्रांनो पुढची एक महत्त्वाची खबर म्हणजेच एकनाथ शिंदे काल महत्त्वाच्या महाराष्ट्रात चाललेल्या पावसाळी अधिवेशनादरम्यान खूप मोठ्या गोष् घटना घडल्या, चर्चा चालू होत्या, परंतु त्यांचं ऐनवेळी तात्काळ दिल्लीला जाणं हे मात्र प्रसारमाध्यमांना खटकलं आणि मोठी बातमी समोर आली.
ती म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातून. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा आणि धनुष्यबाणाचा निकाल अवघ्या काही तासांवरती आला असून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला हा निकाल खूप महत्त्वाचा वाटतोय. तेव्हा यासाठी त्यांच्या वकिलांशी चर्चा करण्यासाठी, अमित शहा यांच्याशी चर्चा करण्यासाठी साठी हे तिकडे गेले असतील, एकनाथ शिंदे हे अमित शहांना भेटले असतील असं प्रसारमाध्यमांनी म्हटलंय. म्हणजे आगामी चोवीस तार चौदा तारखेच्या निकालामध्ये त्यांच्या सेनेची भूमिका मांडण्यासाठी त्यांनी वकिलाची भेट घेतल्याचं प्रसारमाध्यमांनी म्हटलंय. मात्र इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मात्र भूमिका खूप महत्त्वाची आहे. हा निकाल आमच्या बाजूने लागणार आणि शिवसेना पक्षाने चिन्ह आमच्या ताब्यात शंभर टक्के येणार असा विश्वास संजय राऊतांनी आपल्या आपल्या वतीने केला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये नेमकं दिल्लीतून काय घटना घडतात याकडे सध्या सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. अवघ्या काही तासांवरती हा निकाल येऊन पोहोचला असून निकालाच्या संदर्भातील मोठ्या घडामोडी सध्या प्रसारमाध्यमावरती येऊन पोहोचल्यात. मात्र एकनाथ शिंदे का दिल्लीला गेले हे अजूनही गुलदस्त्यामध्ये आहे. नेमकं का गेले, पक्षासाठी गेले का? राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधू एकत्र येतात, त्यानंतरची पुढची रणनीती काय आखायची यासाठी गेलेत का, ही देखील सध्या शंका व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण अशा प्रकारे पुढे जाईल हे कधीही वाटलं नव्हतं. मात्र शिव शिवसेना उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये चाललेला हा वाद आगामी पुढच्या दोन दिवसामध्ये संपेल, कारण की याच दिवशी ठाकरेंना पक्षाने चिन्ह मिळण्याची दाट शक्यता सध्या वर्तवली जात आहे वकिलांच्या दृष्टीने. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या दृष्टीनं, मराठी माणसांच्या दृष्टीनं उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह कोणाला जायला हवं, आपल्या देखील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.